मी Diksha Deepak Rikame. गेली पंधरा वर्षापासून मी जे घरून जेवणाचे, पापडाचं, लोणचाचे हे बिझनेस करायचे. माझं Location आहे मीरा रोडमध्ये दीपक हॉस्पिटलच्या गेटवर. या व्हॅनबद्दल माहिती सांगायची तर अनिल फोंडेकरांना मी पहिला कॉल केला होता. त्याच्यानंतर त्यांनी मला त्यांच्या ऑफिसला बोलवलं होतं. तिथे जाऊन त्यांनी मला टोटल प्रोसेस सांगितली होती, बँकेची प्रोसेस, पेपर्स काय काय लागतील ते सगळं सांगितलं होतं आणि टोटल प्रोसेस ही त्यांनी करून दिली. आम्ही काहीही केलेलं नाही त्याच्यात. आम्ही फक्त पेपर सबमिट केले, बँकेचं लोन वगैरे सगळं त्यांनी करून दिलेलं आहे. एवढी ते मदत करतात. म्हणजे याच्यामध्ये मी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही जेवण ठेवते. माझा वेळ आहे सकाळी अकरा ते तीन आणि संध्याकाळी सहा ते अकरा. मालवणी पद्धतीचं जेवण आहे माझं, घरगुती जेवण आहे. व्हेजमध्ये माझी पूर्ण थाली असते, चपाती भाजी, भाकरी भाजी आणि सर्व प्रकारच्या भाकऱ्याही आम्ही देतो. ज्वारी, बाजरी, नाचणी. नॉनव्हेजमध्ये चिकन असतं, चिकन मालवणी ग्रेव्ही, चिकन सुकं, ड्राय, परत आपली सुकट, मच्छी रस्सा, कोलंबी रस्सा, हे सगळ्या प्रकारचे पदार्थ आम्ही मालवणी पद्धतीचे बनवतो. जर कोणाला माझ्या आईच्या हातच्या जेवणाची चव घ्यायची असेल, अगदी मालवणी पद्धतीचं घरचे मसाले वापरून न सोडा वापरलेलं जेवण, अगदी चिकन म्हणाल, भाजी म्हणाल, सगळं न वापर म्हणजे सोडा न वापरता मालवणी पद्धतीचं जेवण केलेलं आहे. आणि कोणालाही विचारलं तरी ते सांगतील की आईच्या हातची चव जर कोणाला चाखायची असेल तर त्यांनी माझ्या गाडीवर, माझ्या फूड व्हॅनवर येऊन व्हिजिट करावी. माझं Location आहे मीरा रोड ईस्ट, दीपक हॉस्पिटलच्या गेटवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.